नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर जिल्ह्याची आणि माळशिरस तालुक्याची शिवसेना शिंदे गटाची एक महत्त्वपूर्ण बैठक अकलूजच्या शासकीय विश्रामगृहावरती झालेली आहे. आज आपल्याबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिंदे गटाचे महेश नाना साठे. साठे साहेब, आता तालुक्याची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली, काय बैठकीचा संदर्भ काय होता?
बैठकीचा संदर्भ एवढाच होता की ज्या पद्धतीनं आमच्या पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दिवसाचा रात्र आणि रात्राचा दिवस करून अठरा अठरा तास काम करतायत. जर का आपला नेता एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करत असेल तर नेत्याचा विचार एवढाच आहे की माझ्या महाराष्ट्रातील जनतेचे सगळे प्रश्न, सगळी दुःख संपली पाहिजेत आणि त्यांच्या जीवनामध्ये एक आनंद आणि सुख आलं पाहिजे. जर का मग त्या नेत्याचे आपण सैनिक म्हणून घेतो तर आपला नेता ज्या पद्धतीनं काम करतो त्या पद्धतीनं तेवढं नाही, परंतु कमीत कमी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तरी आपण त्या ठिकाणी नेत्याचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून नेत्यांनी ज्या योजना सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून केलेल्या आहेत त्या योजनाचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतोय की नाही याचं त्या ठिकाणी चौकशी करून त्या योजना पोहोचत नसेल तर त्या पोहोचल्या पाहिजेत याची खबरदारी घ्यावी आणि आपली संघटना कार्यकारिणी पूर्णपणे मजबूत करून त्या ठिकाणी अधिक पद्धतीनं हे काम चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल, टीमवर्क म्हणून कसं करता येईल याच्यासाठी आजच्या या बैठकीमध्ये उपाययोजना झालेल्या आहेत.
नक्की सर, खरं तर अतिशय एक खरं तर पाठीमागच तुम्हाला प्रश्न विचारायला पाहिजे होता, पण आज एकनाथ शिंदे साहेबांचे सगळे शिलेदार आपल्या बरोबर आहेत. सर, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका माननीय सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात झाल्या, परंतु निवडणुका झाल्या आणि नंतरचं चित्र काहीतरी महाराष्ट्राला वेगळं दिसलं. आम्हाला हे पत्रकार बंधूंना वाटत होतं की उद्याचे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही बघत होतो. काय तुमचे जे मोठे मित्र पक्ष आहेत, मग ते बीजेपी असेल किंवा अन्य दुसरे पक्ष असेल, आपल्या गटाला कुठं तर थोडस शह देण्याचा वगैरे प्रयत्न प्रयत्न करतायत का?
अतिशय मार्मिक प्रश्न आपण विचारला, परंतु आपल्याला टी आर पी मिळेल असं वाटत नाही, कारण आमचं महायुतीमध्ये अतिशय अलबेल आहे, अतिशय चांगला सुसंवाद आहे. शेवटी कोण थोरला किंवा कोण छोटा भाऊ व्हायचं हे शेवटी अंकगणित खूप महत्वाचे असतात. आज भले शंभर टक्के एकनाथजी शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावरती विधानसभा लढल्या गेल्या आणि लोकांनी एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा पाहूनच त्या ठिकाणी युतीला खूप चांगल्या पद्धतीने यश दिलं. आजपर्यंत इतिहासामध्ये मला वाटतं असं यश कधीही मागं मिळालेलं नाही आणि पुढे सुद्धा हे रेकॉर्ड मोडतील असं वाटत नाही. आणि आम्हाला अभिमान आहे की हे सगळं यश एकनाथजी शिंदे साहेबांच्या चेहऱ्यामुळे मिळलं. परंतु सेनापती युद्ध कोणी लढलं, पण राजा कोण झाला हा भाग गौण आहे. नक्कीच या सगळ्याचा फायदा आमच्या सर्वच मित्र युतीतील मित्र पक्षांना झाला आणि अंकगणितामध्येच नक्कीच आमचे वडील बंधू म्हणून बीजेपी आले आणि अंकगणिताच्या शास्त्राप्रमाणे त्या ठिकाणी आम्ही मागं पुढे सरायचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे आमच्याकडे समयसूचकता अतिशय आमच्यात कॉर्डिनेशन चांगलं आहे आणि ते आम्ही मनापासून नैसर्गिक स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला कोणी डॉमिनेट करतंय का, शह देण्याचा प्रकार करतंय का, असा बिलकुल नाहीये. त्याच्यामुळे उद्या जर का आणखीन आमची गणित अंकगणितामध्ये पुढच्या वेळेस आमची वाढली तर नक्कीच ते सुद्धा आम्हाला मोठा भाऊ म्हणून स्वीकारतील. त्याच्यामुळे आमच्यामध्ये कधी हेवादेवान श्रेयवाद होणार नाहीये असं आपल्याला.
नक्कीच महेश नाना महेश नाना हे एकनाथजी शिंदे साहेबांचे शिलेदार आहेत. अतिशय सूचक त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आपल्या बरोबर माळशिरस तालुक्याचे शिंदे गटाचे विद्यमान तालुका अध्यक्ष सतीश भाई सपकाळ आहेत. प्रथमतः हाच तुम्हाला प्रश्न राहील की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठेपलेल्या आहेत, माळशिरस तालुक्यात तुमच्या पक्षाची रणनीती कशी असणार आहे?
माळशिरस तालुक्यात आमच्या पक्षाची रणनीती अशी आहे, <clears throat> आम्हाला विश्वास घेतला तर आम्ही त्यांच्यासोबत लढणार आहे, नाही घेतलं तर आम्ही स्वतंत्र लढायची आमची तयारी आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर आजची माळशिरस तालुक्याची सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक महेश नाना असलेल्या नाना असलेल्या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेली आहे. तर आज जे आमचा काही निर्णय ठरला आहे ते आमचे वरिष्ठ आम्हाला आदेश करतील, त्या पद्धतीने आम्ही सगळ्या निवडणुका लढायची आमची स्वतंत्र तयारी तर आहेच. त्यांना नाही घेतलं तर आम्ही स्वतंत्र लढणार.
नक्कीच या ठिकाणी खरे पाहता तर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, जयकुमार गोरे भाऊ. त्यांनी आणि त्यांच्या त्यांची जी सगळी टीम आहे, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले सगळे बीजेपीचे नेते मंडळी असतील, त्यांनी अक्षरशः माळशिरस तालुकाने सोलापूर जिल्ह्याच्या अकरा तालुक्यामध्ये शाखा उद्घाटनाचा धुमाकूळ चालू केलेला आहे. ते पाहता कुठं तर आपण पण माळशिरस तालुक्यामध्ये की जिल्ह्यामध्ये शाखांचं जाळं निर्माण करून एकनाथ साहेबांचा गट मजबूत करण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने राहणार आपला?
आमचं बी शाखेचं नियोजन आजच्या बैठकीत झालेलं आहे. वरून आदेश आहे, गाव तिथं शाखा झाली पाहिजे, <clears throat> घर तिथं शिवसैनिक झाला पाहिजे, पोचला पाहिजे. त्यासाठी तो ते बी नियोजन आज शाखेच्या बाबतीत आम्हाला नानांना आदेश केलेला. आमचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे, आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम चालू आहे. शाखेचा बी झपाटा एकदम जोरात आमचा चालू होणार आहे. ते बी नियोजन आम्ही आता पुढच्या मिटिंगला ते बी नियोजन होईल आमचं.
धन्यवाद सतीजी. तर हे होते एकनाथ शिंदे गटाचे सोलापूर जिल्ह्याचे सगळे शिलेदार. मी Talk eighteen मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.
अरे आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट शिवसेना सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, गुरुवर्य धर्मवीर आनंदजी यांचा, अनाथांच्या जाती दलितांच्या कैवारी लाखो भगिनींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचा, तरुणांच्या श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा.